बघा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रथम आपल्या या जगताप कोचिंग क्लासमधल्या शारदा मातेच्या प्राणांमध्ये असलेले आमचे आदरणीय सर्व शिक्षक वृंद आणि आमचे लाडके सर्व शारदा मातेचे लाडके विद्यार्थी, या सर्वांना आपण काय करतोय बघा, तर आजच्या या कार्यक्रमामध्ये शुभेच्छा देण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. आता परीक्षेला जाता जाता जेव्हा आपण शुभेच्छा कार्यक्रम ठेवतो, परीक्षेला जाता जाता जेव्हा शुभेच्छा कार्यक्रम ठेवले जातात, आता यामध्ये बघा वर्षभर जे काही कष्ट घेतलेलं असतंय, वर्षभर कष्ट घेतलेलं असतंय, त्याची परिणिती म्हणून अगदी जड अंतःकरणानं वर्षभराचं केलेलं श्रेय, वर्षभराचं केलेलं कष्ट हे सर्वतः जड अंतःकरणानं ठेवून आपण काय करतो रे, आमच्या या मुलांना शुभेच्छा कार्यक्रमाच्या द्वारे आपण काय करत असतोय तर त्यांना सांगत असतोय की बाबा जाणारा जो काही येणार आलेला काळ आणि जाणारा काळ आहे तो नेमकं कसा जाणार आहे, नेमकं आपल्याला काय करायचं आहे. आताच आपल्याला सरांनी खूप आपल्या पाहुण्यांनी अतिशय सुंदर शब्दामध्ये सांगितलं पुढचं भविष्यामध्ये आपल्याला नेमक्या कोणत्या वाटचाली करायच्या आहेत.
केलेले नको केस दिस.
हा निरोप घेत असताना नेमकं निरोप घ्यायचं म्हणजे काय करायचं रे, तर निरोप म्हणजे ही शेवट नाहीये. इथून तर खऱ्या अर्थानं तुमच्या पंखांना भरारी फुटणार आहे, इथून तर खऱ्या अर्थानं तुमच्या पंखांमध्ये बळ येणार आहे. आमच्या सदिच्छा तुमच्या पाठीमागं असणारच आहेत, आई वडिलांचा आशीर्वाद सुद्धा तुमच्या पाठीशी असणार आहे. तर हे करत असताना मनामध्ये जिद्द, चिकाटी, परिश्रम करण्याची ताकद तर ठेवायचीच आहे. परिश्रम केल्याशिवाय, कष्ट केल्याशिवाय आपल्याला नव्या वाटा मिळत नाहीये. चिकाटी ठेवल्याशिवाय आपल्याला नवनवी क्षेत्र आपल्याला काय करता येत नाही तरी हस्तगत करता येत नाहीये. मग हे करत असताना प्रत्येक वेळेला आपल्या मनामध्ये नेहमी आणि नेहमी एक आत्मविश्वास ठेवायचा आहे. जे करीन ते प्रामाणिकपणानं करीन, जे करीन ते कष्टानंच मिळवीन, भले वाटेमध्ये कितीही संकट येऊ देत, कितीही आपल्याला काय येऊ देत, कष्ट करायची तयारी आपल्या मनामध्ये पाहिजे. कष्ट करायची मनामध्ये तयारी पाहिजे. कारण बघा, थांबला तो संपला, थांबला तो संपला. कारण थांबायचं नाहीये, विराम द्यायचा नाहीये. विराम दिल्यामुळं काय होणार आहे रे, तर पुढच्या वाटा सापडणार नाहीये. अजून थोडंसं खणून बघूया. आपल्याला मराठीमध्ये कविता आहे बघा, खण आणखीन थोडेसे, खण आणखीन थोडेसे, लागेलच तुला पाणी. हा, खोद आणखीन थोडेसे, खण आणखीन थोडेसे. कारण का, प्रयत्न, चिकाटी, आत्मविश्वास सोडायचा नाहीये. कारण यशाचीच व्याख्या एक आहे, जेव्हा आपण अतिश्रम करत करत करत, कंटाळवाणं काम करत करत, सराव करत करत जातो, तेव्हाच यशाच्या आपण प्रगतीपथाला जातो. अदरवाईज आपल्याला यश मिळत नाही. नुसतंच यश कुठं बाजारात मिळत नाही रे, ते मिळवावं लागतं. यश यश म्हणजे यश म्हणजे कोणत्याही प्रकारचा मुलगा किंवा मुलाचं नाव नसतं, तर आपल्याला काय बघायचं आहे, तर यश म्हणजे काय रे, तर मिळवलेलं आपल्याला आपल्या श्रमाच्या जोरावरती मिळवलेलं, आपल्या कष्टाच्या जोरावरती मिळवलेली, आपल्या ताकदीनं मिळवलेलं आपल्याला जे काही श्रम साफल्याची गोष्ट आहे ती आहे. बघा बाळांनो, एक कविता सांगावीशी वाटतीये. गुण हे यशाचे मोजमाप असू शकतात. बघा, आपण परीक्षार्थी व्हायचंय, आपण परीक्षार्थीच म्हणजे फक्त परीक्षा आली म्हणून अभ्यास करायचाय का? का फक्त गुणच मला मिळाले पाहिजेत म्हणून गुणाचा हव्यास घेऊन फक्त गुण मिळवायचे का? नाही ना, आपल्याला परीक्षार्थी व्हायचंय ना गुणार्थी व्हायचंय, आपल्याला ज्ञानार्थी व्हायचंय. कारण ज्ञानाच्या जोरावरती आपण जे मिळवू ते आयुष्यभरासाठी आपल्याला टिकणार आहे. इथून पुढे तुम्ही जात असताना ज्ञानार्थी व्हा ना की गुणार्थी. फक्त फक्त गुण मिळालेत पण प्रत्यक्षात त्याचा काही उपयोग होत नाही असं व्हायचंय का आपल्याला? नाहीये. जे मूळचं ज्ञान असतं ते कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला उपयोगीच पडत असतं. बघा, गुण हे यशाचं मोजमाप असू शकतात, पण जिद्द हे यशाचं मूळ असतं. ज्याच्या डोळ्यात स्वप्न असतात त्यांच्याच पावलांना दिशा असते. स्वप्न मोठी पाहावीत. आताच आमच्या आदरणीय सरांनी आपल्याला सांगितलं की तुमच्या रूम मध्ये काय करायचंय की मला 95% पडतील, मला 95% पडले, हा असं काय करायचं आहे, लिहून ठेवायचं आहे. सर, याला होमोपोनो टेक्निक असं म्हणतात. हा, याला होमोपोनो टेक्निक म्हणतात. म्हणजे प्रत्यक्षात जी गोष्ट उतरलीच नाहीये, प्रत्यक्षात जी गोष्ट उतरलीच नाहीये त्याचं अफर्मेशन आपल्या स्वतःला देत जायचंय. हे झालेलं आहे, माझ्या आयुष्यामध्ये झालेलं आहे. बघा, माझ्या संस्कृतच्या विद्यार्थ्यांना माहित असेल, गेले 15 वर्ष झालं मी प्रत्येक वेळेला माझा पहिला जो दिवस सुरू होतो त्या पहिल्या दिवसाला माझ्या 8 वह्या मी घातलेल्या असतात. कशासाठी? नोट्ससाठी, भाषाभ्यासासाठी, शब्दार्थासाठी, पाठांतरासाठी. प्रत्येक PH आपण काय करतो, PDFच्या नोट्स घेतो. प्रत्येक वर्षाला आतापर्यंत आलेल्या बोर्डाचे पेपर जेवढे झाले तेवढे आम्ही मुलांकडनं सोडून घेतो. बरं, एका शाळेचे नाही, 3-4 सांगलीमध्ये शिक्षण संस्था आहेत, त्या सगळ्याचे पेपर आम्ही सोडवतो का? प्रत्येकाच्या प्रत्येक प्राध्यापकाच्या मेंदूला त्यांनी काढलेले वेगवेगळे पेपर असतात, ते आम्ही सोडवून घेतो. मुख्य विषय म्हणजे काय, तर मुळात म्हणजेच मुलांच्या वहीच्या पहिल्या पानावरती मुलांना माहित असेल, आजपर्यंत मी लिहिलेलं आहे, प्रत्येकाने लिहायलाच होते सुरुवात करताना की मी माझ्या परीक्षेमध्ये 100 पैकी 100 गुण मिळवणारच. चवर अगदीच अनुस्वार दिलेला असतो आणि हे लिहूनच आम्ही आमच्या पुढच्या अभ्यासाला सुरुवात करतो. अर्थातच गेले 10-15 वर्ष आमची मुलं 100 पैकी 100 मिळवतातच संस्कृतमध्ये. तर याला होमोपोनो टेक्निक म्हणायची. म्हणजेच काय रे, अफर्मेशन द्यायच्या, मला हे मिळालेलं आहे, मी हे करतोय आणि मला माझं यश हे सत्यात उतरवायचं आहे, उतरलेलं आहे, उतरवणारच आहे.
समजतंय का तुम्हाला? तर ज्या वेळेला आपण आपल्या मेंदूला एक थोड्या वेळापुरतं, त्यालाच आपण एका वेगळ्या भाषेमध्ये म्हणतो की आपल्या मेंदूला थोडीशी चालना दिल्यानं त्याला जे सत्यात आपल्याला हवं आहे ते आपण सांगितल्यामुळं आपल्या भविष्यामध्ये त्या गोष्टी घडायला लागतात. आणि त्यामुळं मुलांनी हे सुद्धा करावं, त्यालाच आपण बऱ्या अर्थानं काय म्हणतो रे, तर आयुष्यात उतरवण्याचं अफर्मेशन आपल्या मेंदूला देणं. तर बघा, ज्यांच्या डोळ्यात स्वप्न असतात त्यांच्या पावलांनाच दिशा मिळते. स्वप्न मोठी बघता यावी, स्वप्न बघावी, स्वप्न मोठी बघता यावी, बघावी. आणि बघितलं नुसतंच बघत बसायचं नाहीये, म्हणजे ऍक्ट, थिंक करण्यापेक्षा ऍक्ट करा. कारण जोपर्यंत आपण कृती करत नाही, कारण कृती केली नाही तर ती सत्यात उतरणार आहे का? अजिबात नाहीये. स्वप्न बघणाऱ्यांच्याच व्यक्तींची कृती काय असते रे, त्यांच्याच पावलांना दिशा मिळतात, त्यांच्याच मनात मेहनत असते आणि त्यांच्याच हातात यश येतं. नुसतंच यश शेख चिल्लीसारखं मनामध्ये ठेवून मिळत नाही. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, ते पाहिजे, अरे कसं येईल? काय हवेत? प्रयत्न हवेत तुमचे. हा, सूर्य कधीच अंधाराला विचारत नाही मी उगवू का? बघा काय म्हणायचं मला, सूर्य कधीच अंधाराला विचारत नाही मी उगवू का? कोणाच्या मनानं, कोणाच्या सल्ल्यानं, कोणाच्या मतानं चालू नका. तुम्हाला जे अंतर्हृदयाला वाटतं तेच तुम्ही करा. बघा, तो फक्त उगवतो, तो फक्त उगवतो, तर त्याचं काम करतो. क्रिया सिद्धी सत्वे महती महताम नोपकरणे, आपल्याला एक श्लोक आहे. हा, क्रियामान माणसाला त्याच्या आयुष्यामध्ये कितीही अडथळे आले तरी तो काय करत असतो रे, नेहमी आणि नेहमी पुढे आणि पुढे कष्टच करत जातो आणि हवं ते मिळवतो. बघा, तेव्हा अंधार पळून जातो.
पूर्ण भाषण सांगितलं. पूर्ण भाषणाचं सांगितलं.
सूर्य म्हणत नाही मी उगवू का, तो उगवतो, म्हणजेच तो त्याचं काम करतो.
भाषणाचं सांगितलंय. व्हिडिओ काढायचा.
वाटेत कितीही अडथळे आले, ढगांमध्ये अंधार दाटला, ढग मेघ दाटून आले तरी तो काय करतो रे, तो स्वतःच काम करतो.
अगं ते वर धर म्हणलं ग. वर धरायला येईना ग. नको लई ग.
म्हणून थांबायचं नाहीये, सतत आणि सतत कष्ट करायचं आहे. तसंच तुम्हीही जा, तसंच तुम्हीही जा, परिस्थिती कशीही असो स्वतःवरती विश्वास ठेवा आणि पुढं आणि पुढं चालत जा. जर पडाल उभे राहा, जर थकाल थोडा श्वास घ्या, पण थांबू नका. कारण तुमच्या पाठीशी तुमच्या आई वडिलांचे आणि आम्हा गुरुजनांचे हात नक्कीच असणार आहेत, आहेत, होतील आणि ह्याच्याही पुढं असणार आहेत. बघा, आपल्या क्लासचा रिझल्ट आधीही खूप सुंदर होता, आताही असणारच आणि पुढेही भविष्यामध्ये येणारच आहे. परीक्षेला जात असताना बघा बाळांनो, परीक्षेला जात असताना काय करा याऐवजी मी काय करू नका हे सांगणार आहे. परीक्षेला जात असताना हे करा ते करा हे सांगण्याऐवजी मी काय करू नका हे सांगणार आहे. कारण बऱ्याच मुलं चुका काय करतात रे, तर अगदी सुरुवातीपासून आपण अभ्यास करत गेलो. मी आधीच तुम्हाला सुरुवातीच्या पहिल्या दिवसापासून आमचं ठरलेलं होतं, प्रत्येक दिवस आमचं टाइम टेबल ठरलेलं आहे. टाइम मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. आज दिवसभराच्या वेळापत्रकामध्ये मी या वेळेला हे करणार, या वेळेला हे करणार, ह्या वेळेला करणार, हे जर आपण पहिल्यापासून करत गेलो तर नंतर मग धांदरटपणा किंवा अगदी काय म्हणूया विचारांचं वादळ मनात दाटत नाही. आणि ज्या वेळेला विचाराने आणि गोंधळाने आपण ग्रासतो त्यावेळेला हातातलं काम सुद्धा आपलं थांबलेलं असतं.
सगळ्यात पहिल्यांदा मुळात म्हणजे वेळेचं नियोजन करायचं आहे. वेळेचं नियोजन करत असताना आता नवीन विषय हाताला घ्यायचा नाहीये. म्हणजे माझं वर्षभरामध्ये हे हे झालं नाही, हे झालं नाही, हे झालंय, हे झालं नाही, हे पेक्षा काय झालंय, काय परफेक्ट आहे, परफेक्शनवर जास्त भर द्या. पेपर तर सोडवायचेच आहेत. आम्ही जवळपास 10-10, 15-15 संस्कृतचे पेपर सोडवून घेतलेले आहेत. हा, जवळपास आमचे बरेच पेपर सोडवून घेतलेले आहेत. कोणत्या प्रश्नाला किती गुण आहेत, कोणता प्रश्न किती गुणांचा आहे, किती वेळ देऊन आपण सोडवू शकतो. त्यामुळे टाइम मॅनेजमेंट होणार आहे की या प्रश्नाला बाबा मला एवढा एवढा वेळ लागतोय. सगळ्या विषयांचं आपल्याला त्या पद्धतीनं करायचं आहे. नियोजन करत असताना घरातून बाहेर जात असताना बघा, नियोजन करत असताना घरातून बाहेर जात असताना आधीच आपलं सगळं आयडेंटिटी किंवा जे काही आपलं रिसीट वगैरे ते आधीच घालून ठेवायचं. त्याच्यामध्ये मग काढून ठेवलं वगैरे असं ह्या पद्धतीचं काही करायचं नाहीये, धांदरटपणा करायचा नाहीये. मुळात म्हणजे स्वतःला छान ठेवायचं आहे. मन असेल प्रसन्न तर सगळ्या गोष्टी सिद्ध होतात. आधी स्वतः फिट राहायचं आहे. अन्न घेत असताना ताजं घ्या, कोणत्याही प्रकारचं फास्ट फूड घेऊ नका, रस्त्यावरचं अजिबात खाऊ नका. आईनं घरात केलेलं स्वच्छ सात्विक आहार घ्या. कोणत्याही प्रकारच्या बाहेरच्या अन्नाचा त्याग करा. जास्तीत जास्त फळं खायची आहेत आपल्याला, जास्तीत जास्त फळं खायची आहेत, गाजर खायचं आहे, काकडी खायची आहे. हा, कोणत्याही प्रकारच्या तेलकट तुपकट फळांपासून, मसालेदार पदार्थांपासून पूर्णतः बाजूला राहायचंय. अजिबात म्हणजे जिभेला चांगले चोचले दिसणारे असणारे पदार्थ हे सगळे चांगलेच असतील असं नाहीये. त्यामुळे तीही परीक्षेच्या काळामध्ये काय करायची आहे, काळजी आवर्जून घ्यायची आहे. प्रत्येक प्रश्नांचं उत्तर आठवेलच असं नाहीये. मग ज्या वेळेला बाळांनो प्रश्न आठवला किंवा एखादा प्रश्न त्याचं उत्तरच आठवलं नाही, बऱ्याच वेळेला वाचलंय मी, वाचलंय पण मला ऐन वेळेला आठवेना, शांत राहा, शांत राहा, एक वेळ डोळे बंद करा, पण त्याच्या आधी आपल्याला सगळे प्रश्न सोडवून घ्यायचे आणि न येणारे प्रश्न आपण शेवटी ठेवायचे. मग अशा वेळेला मनाच्या अंतर्गाभ्यामध्ये जायचं आणि थोडंसं मनाला विचार करायचं की हा जो धडा होता त्यावेळेला शिकवत असताना माझ्या गुरुजनांनी नेमकं काय सांगितलेलं होतं. बघा, आम्ही शिकवत असताना नेहमी अवतीभोवतीची उदाहरणं देऊन सांगतो. मग त्या उदाहरणांमध्ये मग आपल्याला थोडंसं आठवायचं. अगदीच कोरा प्रश्न ठेवण्यापेक्षा काही तर त्याला रिलेटेड लिहिण्याचा प्रयत्न करा. प्रश्न रिकामा ठेवू नका, असे प्रश्न बाजूला ठेवून ते शेवटी लिहायचा प्रयत्न करायचे. मग अशी सरांनी सांगितलं आम्हाला की वाचन, मनन आणि चिंतन. बघा सर, ह्याच्यावरती मी एक व्हिडिओ केलेला आहे, व्याकरण कट्टा 11-11 माझा व्हिडिओचा हे युट्यूब चॅनल आहे. तर ते सांगण्याचं पाठीमागचं कारण 321चा फॉर्म्युला मी केलेला आहे. म्हणजे 3 वेळा काय करायचंय बाळांनो, लिहायचंय, 2 वेळा लिहिलेलं वाचायचंय आणि 1 वेळा ते चिंतन करायचं. 3 2 1 321चा फॉर्म्युला. ठीक आहे. तर या पद्धतीने आपण प्रत्येकच प्रश्न करत गेलो तर ऐन वेळेला मला काय करावं लागणार नाहीये, ऐन वेळेला मला, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, तहान लागल्यावर विहीर खणणं किंवा इकडे तिकडे बघ, ह्याला विचार, तिला त्याला विचार, हे करावं लागणार नाही. आणि म्हणूनच म्हणतोय बाळा, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जर पुढं जायचं असेल, नीट लक्ष देऊन बघा, आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल तर चाचा नेहरू म्हणतात बघा, चाचा नेहरू म्हणतात, व्यर्थ घालवलेला क्षण म्हणजे दुर्दैवाला दिलेली ओसरी. व्यर्थ घालवलेला क्षण म्हणजे दुर्दैवाला दिलेली ओसरी. न थांबला सूर्य कधी, न थांबली धरणी, स्वकर्तृत्वाने जग या जीवनी, अमर होईल तुझी कहाणी, अमर होईल तुझी कहाणी. नुसताच आपल्याला जगायचं म्हणून जगायचं नाही, असं जगायचं आहे की आपल्या पाठीमागं नाव आपलं काढलं पाहिजे. आणि अशा अर्थानं इथून पुढं भविष्यामध्ये दिशा मिळवण्यासाठी किंवा आपल्याला आपल्या नावाला कर्तृत्वानं पंख झळायचे असतील तर आपल्याला योग्य पद्धतीनं आत्मविश्वास, चिकाटी आणि मुळात म्हणजे प्रामाणिकपणा माझ्यावर, माझ्या स्वतःच्या कामावर असून तरच आपण पुढं काय करणार आहे, पुढं जाणार आहे. माझे सर्व शिक्षक वृंद, आमचा जगताप कोचिंग क्लास आणि आमचे सगळे शिक्षक वृंद यांच्याकडून तुम्हाला बाळांनो.